अंगणवाडी महिलांचा मानधन वाढ, पेन्शन आणि ग्रॅज्युटी या मागणीला घेऊन लढा सुरू आहे. अंगणवाडी महिलांनी, राज्यातील 2 लाख अंगणवाडी महिलांनी 52 दिवस संप केला. शासनाने 25 जानेवारीला लेखी आश्वासन दिलं की मानधन वाढ करण्यात येईल, पेन्शनचा LICकडून पेन्शनचा प्रस्ताव आलेला आहे आणि ग्रॅज्युटीबाबत देखील प्रस्ताव तयार केलेला आहे. आज 8 महिन्याचा कार्यकाळ लोटला, परंतु लेखी दिलेल्या आश्वासनाची अजूनपर्यंत अंमलबजावणी झाली नाही. आणि म्हणून या मागणीला घेऊन येणाऱ्या काळामध्ये जेल भरो कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. 5 सप्टेंबरला चंद्रपूरमध्ये तर 9 सप्टेंबरला गडचिरोली येथे जेल भरो कार्यक्रम होईल. 5 सप्टेंबरला गडचिरोलीच्या 2000हून जास्त अंगणवाडी महिला चंद्रपूरला येतील, तर 9 सप्टेंबरला चंद्रपूरच्या 2000 अंगणवाडी सेविका गडचिरोलीला जाऊन जेल भरो करण्यात येईल. या शासनाला जनतेच्या प्रश्नाशी काही लेणं देणं नाही. आश्वासन द्यायचं आणि वेळ निभावून द्यायची, अशा प्रकारचा एक कलमी कार्यक्रम यांचा झालेला आहे. लाडक्या खुर्चीमुळं लाडकी बहीण योजना आलेली आहे. अंगणवाडी महिलांना 5,000 रुपयाची जरी वाढ दिली तर 2 लाख अंगणवाडी सेविकांसाठी केवळ केवळ 1200 करोड रुपये लागतील. 1200 करोड काम करणाऱ्यांसाठी नाही, मात्र लाडकी बहीणसाठी 46,000 करोड शासनाजवळ आहे. आणि म्हणून या शासनाचा धिक्कार करण्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी हा लढा आता सुरू झालेला आहे. 17 तारखेला राजुऱ्याचे आमदार सुभाष धोटे यांची आम्ही भेट घेणार आहोत. जवळजवळ 500 अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी राहतील. 14 ऑगस्टला आपले सुधाकरजी अडबाले यांना देखील निवेदन देणार आहोत. 18 तारखेला किशोर जोरगेवार यांना देखील निवेदन देणार आहोत आणि पुढील लढ्याची जबरदस्त तयारी केल्या जाणार आहे. ५ सप्टेंबरला होणारा जेल भरो हा अभूतपूर्व जेल भरो राहील. यापूर्वी अशा प्रकारचा जेल भरो चंद्रपूरमध्ये कधीही झाला नाही. जवळजवळ ५,०००हून जास्त अंगणवाडी महिला या जेल भरोमध्ये सहभागी होतील, हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि आता ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या निवडणुका आहेत, त्यांच्या लाडक्या खुर्चीचे पाय अंगणवाडी महिला तोडल्याशिवाय राहणार नाही, हा देखील इशारा आम्ही या निमित्तानं शासनाला देऊ इच्छितो.
सर, नेमक्या मागण्या कुठल्या आहेत?
मागण्या आहे की मानधनामध्ये वाढ, त्यांनी मान्य केलं की आशा वर्करच्या मानधनामध्ये वाढ झाली, तेवढीच वाढ अंगणवाडी महिलांना दिल्या जाईल आणि हे लेखी दिलेलं आहे. आशा वर्करच्या मानधनात १४ मार्चला वाढ झाली ५,००० रुपयाने, परंतु अंगणवाडी महिलांच्या मानधनामध्ये नवीन पैशाची वाढ करण्यात आलेली नाही. दुसरी मागणी आहे पेन्शन. त्यांनी म्हटलं की LIC कडून पेन्शनचा प्रस्ताव आलेला आहे आणि आम्ही नियोजन विभागाकडे, वित्त विभागाकडे पाठवला आहे आणि पाठवला पण ८ महिने झाले ना, त्याची अंमलबजावणीचं काय? सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युटी देण्यात यावी आणि ती मागणी आहे. त्याबद्दल देखील सांगितलं की आयुक्तांनी प्रस्ताव तयार केलेला आहे, ते सर्वोच्च न्यायालयाला देखील मानत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करा, अशा प्रकारची मागणी संघटनेला करावी लागते.